मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण Q1चे निकाल पाहणार आहोत. दोन कंपन्याचे, एक SRF आणि एक बजाज फायनान्स. त्याचबरोबर 4 आयपीओ आहेत, त्याची GMP चांगले आहेत, त्याची पण चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर पहिल्यांदा बजाज फायनान्स. बजाज फायनान्सचा Q1चा निकाल जाहीर झालेला आहे आणि निव्वळ नफा 13.8% वाढलेला आहे आणि प्रॉफिट झालेला आहे 3,912 कोटी. इथं मार्केटची जी अपेक्षा होती ती आता आपण बघूया. मार्केटची अपेक्षा होती 3,866 कोटी प्रॉफिट व्हायला पाहिजे. रेव्हेन्यूमध्ये काही दिलेलं नाही, हे स्टँडर्ड लोन आहे. तर ते किती झालं आहे आपण ते बघू. 3,866 कोटी हे ध्यानात ठेवा. तर इथं बघू शकता, हे स्टँडर्ड लोन इथं आहे आणि ह्याच्यामध्ये प्रॉफिट झालं आहे 3,402 कोटी. तर 3,800च्या पुढं प्रॉफिटची अपेक्षा होती, 3,402 कोटी झालेला आहे. त्यामुळं अपेक्षा पूर्ण करू शकलं नाही, म्हणून बजाज फायनान्स आज आपल्याला मायनस झालेला पाहायला मिळते. हे कारण आहे आज बजाज फायनान्स मायनस होण्याचं. इथं तुम्ही बघू शकता, प्रॉफिट तर वाढलेला आहे पण बाजाराची अपेक्षा पूर्ण करू शकलेला नाही. सेल्समध्ये मागच्या वर्षी जूनला 12,000 करोडचे सेल्स होते, ते आता 16,000 झालेत आणि मागच्या क्वार्टरमध्ये 14,000 होते, ते 16,000 झालेले आपण बघू शकतो. 29% वार्षिक वाढ आहे. नेट प्रॉफिट मागच्या वर्षी 3,400 कोटीचं होतं, ते आता 3,900 कोटी झालेलं आहे. मार्केटची अपेक्षा 4,000च्या पुढे होती, त्यामुळे अपेक्षा पूर्ण करू शकलं नाही. आणि मागच्या क्वार्टरमध्ये 3,825 कोटी प्रॉफिट होतं, ते वाढून 3,912 कोटी झालं आहे. वाढ वार्षिक आहे 14%. प्रॉफिट आणि सेल्स दोन्हीही वाढलेले आहेत, परंतु मार्केटची अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं आज बजाज फायनान्स आपल्याला थोडासा मायनस झालेला पाहायला मिळतंय. अशा संधी आहेत, ह्या संधीचा आपण फायदा घेऊ शकतो. आणि मालकाचं काय म्हणणं आहे, जून 2024च्या अखेरीस ग्राहक संख्या 88.11 दशलक्षवर पोहोचली. म्हणजे ह्या क्वार्टरमध्ये ग्राहक हे बजाज फायनान्सचे वाढलेले आपण बघू शकतो. जून 2023मध्ये ते 72.98 दशलक्ष होते, ती 21% वाढ दर्शवते. एकट्या FY25च्या पहिल्या तिमाहीत ग्राहक संख्या 4.47 दशलक्षने वाढली आहे. म्हणजे बजाज फायनान्सचे ग्राहक हे वाढलेले आपण बघू शकतो. तर जास्त चिंता करायची गरज नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांनी होल्ड करावा, ज्यांच्याकडे नसेल त्यांना खरेदीचा चान्स आहे, किंवा ज्यांना क्वांटिटी पुन्हा वाढवायची त्यांनाही चान्स आहे. 6,500 व 6,250 इथपर्यंत बजाज फायनान्स येऊ शकतो अशी अपेक्षा आहे. तर ज्यांना खरेदी करायचा आहे ते पहिला हप्ता 6,500 व दुसरा हप्ता 6,250वर लावू शकतात. 6,250ला येईलच असं नाही, किंवा तिथूनही खाली पण येऊ शकतो. आपण आपल्या कॅपॅसिटीनुसार खरेदी करावी अशी अपेक्षा आहे.
पुढचा रिझल्ट बघूया SRFचा. इथं नाव बघा, SRF आहे आणि रेव्हेन्यू आहेत 3,343 करोड आणि प्रॉफिट आहे 306 करोड. म्हणजे 306 करोड प्रॉफिट व्हायला पाहिजे आणि 3,300 हे रेव्हेन्यू वाढायला पाहिजे. तर 3,300 रेव्हेन्यू वाढायला पाहिजे होते, तर त्याच्यापेक्षा इथं जास्त वाढलेले आहेत. पण 3,303 करोड जे प्रॉफिट होतं इथं बघू शकता, 306 करोड SRFचं प्रॉफिट इथं 306 करोड व्हायला पाहिजे होतं, तर ते 306 करोड झालेलं नाही, तर ते आहे 252 करोड. म्हणजे SRFनं मार्केटच्या अपेक्षेनुसार प्रॉफिट दिलेलं नाही. उलट मागच्या वर्षी 359 करोड होतं, ते आता 252 करोड झाले. 30% घट आपण प्रॉफिटमध्ये बघू शकतो. तर रेव्हेन्यूमध्ये 3,338 करोड गेल्या वर्षी होतं जूनमध्ये, ते आता 3,464 करोड झाले. 4% वाढ आपल्याला पाहायला मिळते. तर मागच्या क्वार्टरला सेल्समध्ये 3,570 होतं, तर ते कमी झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. तर मिक्स सेल्स थोडेसे वाढलेत, पण प्रॉफिट बरंच SRFचं कमी झालं आहे. हा निकाल कालच आला होता, तरी SRF पडला नाही. SRFवाल्यांचं काय म्हणणं आहे बघा. SRF Q1 परिणाम केमिकल्स व्यवसायात कमकुवतपणा आहे, परंतु व्यवस्थापन आशावादी आहे. आणि SRFच्या केमिकल व्यवसायाने कमी कामगिरी केली, तर त्याच्या पॅकेजिंग फिल्म्स आणि टेक्निकल टेक्स्टाईलच्या व्यवसायाने महसूल वाढवलेला आहे. तरी पुढच्या क्वार्टरला चांगले रिझल्ट येतील अशी कंपनीची आशा आहे. आता कॅम्पस बघूया. कॅम्पस आज 6-7% वाढलेला आहे. कॅम्पसमध्ये वाढ झालेली आहे. काल मी कॅम्पसला खाली ऑर्डर टाकून ठेवली होती, तुम्ही इथं बघू शकता. कॅम्पस 12:32ला दुपारी जेव्हा मार्केट पडलं होतं त्यावेळेस मला 277ला हा कॅम्पस मिळालेला आहे. मी 277 पैसे 10 पैशाला, 77 रुपये 10 पैशाला ही ऑर्डर आधीच टाकून ठेवली होती. ती माझी दुपारी 12:32ला कंप्लीट झालेली आहे. आणि कॅम्पस किती खाली आला होता, माझी 277 रुपये 10 पैशाला ऑर्डर होती आणि कॅम्पस आला होता खाली 275 रुपये 70 पैशाला. तुम्ही कालचं बघा, कालचा त्याचा लो जो आहे 275 रुपये 70 पैसे आहे आणि मी 77 रुपये 10 पैशाला ऑर्डर टाकली होती. माझी 12:32ला ती ऑर्डर प्लेस झालेली आहे. आणि माझं जे ॲव्हरेज आहे, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की तुमचं ॲव्हरेज काय आहे, तर माझं पहिलं जे ॲव्हरेज होतं 233 रुपये 52 पैसे कॅम्पसचं ॲव्हरेज आहे माझं पहिलं. पहिलंही माझ्याकडे कॅम्पस होता, परंतु पुन्हा मी कॅम्पस खरेदी केला, कारण तो खाली येण्याची अपेक्षा करणं आता बरोबर नाही, कॅम्पस इथून पुढं जाईल म्हणून मी त्याला खाली ऑर्डर टाकून ठेवली होती आणि काल ती मला मिळाली. मी 2-4 दिवसापासून ऑर्डर टाकत होतो, पण संधी मिळत नव्हती, काल ती मिळाली. आणि आता माझं जे ॲव्हरेज झालेलं आहे तर तुम्ही इथं ॲव्हरेज बघू शकता, 239 रुपये कॅम्पसचं ॲव्हरेज झालेलं आहे.
कालची जी बाईंग आहे तिथं इथं ती ॲड झालेली आपण इथं बघू शकतो. चला आता आपण बघूया मित्रांनो, हेच करायला पाहिजे. आपल्या पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यावर लक्ष ठेवायचं आणि अशा वेळेस मार्केटमध्ये आपण संधी साधायची असते, तरच आपला पोर्टफोलिओ चांगला वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. कालची माझी खरेदी आजच कॅम्पस 6-7% वाढलेला आहे. तर अशा वेळेस ह्या संधी असतात. मार्केट पडलं म्हणून घाबरायचं नाही, तर त्यावेळेस संधी शोधायची असते, हे लक्षात ठेवा. चला IPO बघूया. RNFI हा IPO आहे. इथं बघू शकता नाव तुम्ही. हा IPO 22 तारखेला ओपन झालेला आहे. आज 24 तारखेला हा त्याचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या याची अलॉटमेंट होईल, म्हणजे तुम्हाला IPO लागला किंवा नाही हे उद्या कळेल. हा IPO लॉटमध्ये आहे. एक लॉट आहे 1200चा, 1,26,000 तुमच्या बँक खात्यामध्ये असतील तर तुम्ही हा IPO भरू शकता. आणि ह्याचा GMP आहे 66.67, म्हणजे 4 दिवसामध्ये तुम्हाला 66% नफा होऊ शकतो. ह्याचा GMP तुम्ही बघू शकता, 70 रुपये GMP आहे आणि IPO price आहे 105 रुपये. पुढचा IPO आहे VL infra projects. इथं नाव बघू शकता. हा 23 तारखेला ओपन झालेला आहे आणि 25 तारखेला उद्या हा बंद होणार आहे आणि शुक्रवारी ह्या IPOचे अलॉटमेंट जाहीर होतील, म्हणजे तुम्हाला IPO लागला की नाही हे आपल्याला शुक्रवारी कळू शकते. त्याच्यानंतर हा IPO लॉटमध्ये आहे. 3000 शेअरचा हा एक लॉट आहे. 1,26,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये असतील तर हा IPO तुम्ही भरू शकता. याचा GMP आहे 130%, म्हणजे पैसे दुप्पटच्या वर होतात फक्त 4 दिवसात जर IPO लागला तर. 42 रुपये IPO price आहे, इथं बघू शकता, आणि 55 रुपये त्याचा GMP आहे. VL infra projects नाव ध्यानात ठेवा, चांगला IPO ह्या कंपनीचा आहे. लागला तर पैसे 4 दिवसामध्ये डबलच्या पुढं होऊ शकतात. पुढचा IPO आहे VVIP infra. हा पण इन्फ्राचाच आहे. हा IPO 23 तारखेला ओपन झालेला आहे. 25 तारखेला म्हणजे उद्या हा IPO बंद होईल आणि शुक्रवारी हा IPO लागला की नाही ते कळेल. हा पण लॉटमध्ये आहे, 1200 शेअरचा लॉट आहे आणि 1,11,600 रुपये बँक खात्यामध्ये असतील तर हा IPO आपण भरू शकतो. ह्या IPOचा GMP सुद्धा 80% GMP आहे, म्हणजे GMP चांगला आहे. IPO price आहे 93 रुपये, GMP आहे 75 रुपये. टक्केवारीमध्ये जर पाहिलं तर 80%चं प्रॉफिट आपल्याला ज्या दिवशी हा लिस्ट होईल तर त्या दिवशी मिळू शकतं. GMP list होईपर्यंत कमी जास्त होऊ शकतो हे लक्षात ठेवा. जास्त झाला तर जास्त प्रॉफिट होईल, थोडा कमी झाला तर कमी प्रॉफिट होईल, परंतु आपण 50%च्या पुढं जर GMP असेल तर IPO भरत असतो. त्याच्यानंतर मंगलम इन्फ्रा हा IPO आहे. हा आज ओपन झालेला आहे 24 तारीख, तुम्ही इथं बघू शकता. आणि हा 26 तारखेला क्लोज होणार आहे, म्हणजे शुक्रवारी हा बंद होणार आहे आणि ह्याची अलॉटमेंट जी आहे ते सोमवारी आपल्याला संध्याकाळी कळेल 29 तारखेला. आणि हा पण IPO लॉटमध्ये आहे. 2000 शेअरचा लॉट आहे. 1,12,000 रुपये आपल्या खात्यामध्ये असतील तर हा पण IPO आपण भरू शकतो. ह्याचा GMPसुद्धा 82% आहे. इथं तुम्ही बघू शकता 82% GMP आहे. IPO price आहे 56 रुपये, GMP आहे 46, टक्केवारीमध्ये 82% तो होतो. मित्रांनो, हे सगळे IPO भरण्याची आपल्याकडे तेवढी पात्रता नसेल आणि एकच IPO भरण्याची आपली जर पात्रता असेल तर आपण आजचा जो IPO आहे ज्याचा की GMP 66% आहे तो भरू शकतो आणि उद्या आपल्याला तो कळेल तो लागला की नाही तर, आणि उद्या रात्री किंवा परवा सकाळपर्यंत आपल्याला ते पैसे परत येतील. आणि परवाचा जो IPO आहे जो की हा 82%वाला परवा शुक्रवारी हा क्लोज होणार आहे, तर हा IPO आपण पुन्हा भरू शकतो. म्हणजे आपल्याला दोन चान्स IPOचे भेटू शकतात. उद्याचे दोन्ही IPO जे आहेत 130%वाला आणि 80%वाला, ते जर भरला आपण एकच IPO जर त्याच्यापैकी कोणता एक भरला तर आपल्याला एकच IPO भरता येईल, परवाचा भरता येणार नाही आणि आजचा पण भरता येणार नाही. परंतु एकाच IPO भरण्याचे पैसे असतील तर आजचा IPO भरा, उद्याचे दोन्ही भरू नका. परवा पैसे परत येतील जर लागला नाही तर, आणि परवाचा IPO भरता येतो. असे दोन IPOचे चान्स आपल्याला मिळू शकतात. IPOची बातमी होती आणि ती देणं अर्जंट होतं म्हणून मी हा व्हिडिओ, मार्केट चालू आहे सध्या, अर्जंटमध्ये बनवलेला आहे. मार्केट सध्या सुरू आहे. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही अभ्यास करा IPOचा, चांगले वाटत असतील तर भरू शकता. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.